हे खाल्लंच नाही वाटतं यांनी बघ. वा
शेलार आलेले आहेत, त्याचं आगमन झालेलं आहे आता. हो, परसाद शेलार आलेले आहेत, त्याचं आगमन झालेलं आहे आता.
कसला बघितला का?
आज.
सोन सोन्या भाई कडबा आणला एक पेंडी, कडब्याची पेंडी टाकली ना, कुठे टाकली? हा कडबा खाते बघायचं आम्हाला. राम काय करतील बाया काय सांगता येणार नाही. तिळगुळाचं करतील नाही बटाट्याच करतील. नवीन नवीन ट्रेंड आल्यात, जुने सण त्याला नवीन ट्रेंड आणून त्याला बरोबर मिक्सचर करून टाकला डायरेक्ट. जास्त गरम वाटतं आता अशा ह्याच्यात. तर उद्या वासर धुवायच्यात आम्हाला, आज तर नाही धुणार. प्रणय दादा काळोखे मॅचवर गेम. वा हे नाही खाणार ती, काही शिवाय कोणच नाही खाणार आता यांचं. मका जवळपास जाऊन तीन दिवस जाईना आई हाय तशी. आणि कुट्टी पाडा टाकली मका, त्याची कुट्टी पाडली की ना सकाळपर्यंत चालेल आपली आता. हा ओके. ही वाळली बरं का लगी, लय वाळती मका गोल्डन. कडबा भेटला नाही तर मग रोटिंग लागेल त्यांचं बरोबर. तर तुमच्याकडे कडबा असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा का आपल्याला कुठून घ्यायला पाहिजे. म्हणजे यांचं बागून डायरेक्ट यांना लागन वर्षाला आपल्याला हजार एक कडबा, वर्षभर पुरण सगळ्या दोघांना डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक बारा वाजलेत. आता त्याच्या गोट्या आलो मी वर. वासरांना आपल्याला कडबा टाकायचा होता, त्यांना आहे ना सोन सोन्या भाई कडबा आणला एक पेंडी, कडब्याची पेंडी टाकली ना, कुठे टाकली? हा कडबा खाते बघायचा आम्हाला. आमच्यावाला खायनाच लवकर का इथं गाडी तोंडच घालणार त्यात काही नाही, हळूहळू जाऊन दे. याला कुट्टी टाकली, कुट्टी मक्याची.
प्रसाद शेलार आलेले आहेत, त्याचं आगमन झालेलं आहे आता.
काय दादा?
हो, प्रसाद शेलार आलेले आहेत, त्याचं आगमन झालेलं आहे आता.
कसला बघितला का?
आज दांडी मारून आलेले आहेत ते.
परश्या आरची कुठं आहे?
गेला दादा.
काहीतरी मेळगिळ करून आलेले आहेत ते.
गणेश
आपण करत ना भाऊ पहिले.
चल ये गाणं चहा पाच चहा पाच चल चहा घ्यायचा चला.
हा, कुठं जायचं? चला ना, ठीक आहे, थांबा, येऊ द्या दोन मिनिटं.
ऋषा कुठं आहे?
Two thousand years later.
आयला इथे एकाला भेटायचं होतं कंपनीवाल्याला, पण ती नेमकी इथं नाही, बाहेर गेलेच. ते म्हणले रात्री ये. तळेगावला एक काम आहे ते करायचे मला आता. तर रितेशला घेऊन जाऊ. रितेश आहे डेअरी पुढं आहे, डेअरी पुढे येतो म्हणला. कोणाची बारी?
पारले
हा
दहा एकोणनव्वद रे बावड्या.
झालं तो काम. किती वेळ झाला तू वर गेला?
दहा पंधरा मिनिटं.
हा चल तळेगावला जाऊन यायचं, आपलं काम आहे. नंतर आपण पालथ्याची मिसळ खाऊ आज. लय जुनं झाले पालथ्याची मिसळ होती खाली, त्या साईडला आमचं काम आहे. जाता आता खाऊन येऊ जरा, लय भूक लागली वाईट. आता बघा चहा पिऊन आलेलो सकाळी, आता एक चहा घेतला गणेशच्या इथं, तेवढं जिवंत आहे. चालू तो खायला पाव हे काय त्याला मिसळ पाव खायचा होता, पण मध्येच ना म्हणलं जरा थोडा चेंज करू जरा. ही इथं हॉटेल आपलं हे बंडरा रेस्टॉरंट, इथं मसाला पण ऑर्डर केला मी एक, आणि सिंपल दाल खिचडी. इथून पुढं जाऊ मग पुढं सिंपल आता खाऊच वाटलं जरा दाल खिचडी बाहेर येते इथं. पापड पण चांगलं आहे राव, है ना दादा? आगे सिंपल कधी कधी चांगलं वाटतं खायला, पण लय दिवस मसाला <coughs> नुसतं मसाल्यात खाऊन खाऊन आता असं क्रेविंग झाली ती, सिंपल काहीतरी खाऊ. <coughs> नेमकं इथं आहे ना चांगलं वाटतंय. दाल दाल खिचडी मस्त दाल खिचडी खाल्ली बाई. एक मिनिट. अरे ते दादा कशी वाटली तुला?
हम्म.
चला आपलं काम करून येऊ राव. हो ना, वातावरण लय बाकाश आज, असं आहे ना, हे वाटतं आबाळ आबाळ वाटतं सगळं. काल क्लिअर होतं सगळं, आज काहीच क्लिअर नाही. असं लय हीट पण होतं बरं का, जास्त गरम वाटतं आता अशा ह्याच्यात. तर उद्या वासर धुवायचे आम्हाला, आज तर नाही धुणार.
लोकेशन लावायला लागेल मला, कुठं जायचं नक्की. मला लोकेशन पाठवलं बायकोनी, ते जाऊन दुकानात त्याची वस्तू घ्यायची ते एक परत यायचं. ह्या मोबाईलमध्ये लोकेशन आहे त्याला. लोकेशन आहे ना बायकून दिलं इथलं नाही का तळेगावचं. मला मला लई सोनं आणायचं सोनं. मी म्हणलं कसलं सोनं, मला वाटलं केला सोनं तळेगावला सोनं बिनं नाही का. आणि सोनं काय माहिती ते हळदीचं,
क्या बोला तूने?
हळदीचं काय असतं ते कॉफी घे रे. मग इथे एक अपार्टमेंट कॅफे होतं इथं, इथं थांबलो होतो आम्ही, आपला कॉर्नर कॅफे. इथून कातवी रोड सरळ डायरेक्ट खाली. आता इथं लोकेशन दिलंय त्या मला नंबर दिला त्यांचा, त्यांना कॉल करून जायचं इथं. इथं खाली थोडं पारस अपार्टमेंट म्हणून. तर कॉफी घेऊ म्हणलं मग. या अरे ते दादा, या रे ते दादा कॉफी चेस करा.
कॉफी मारूनच पडे होईल पडे.
मिट्टी काय वर्तन बाई. त्यांना फोन करून ते जायचं खाली. कसला कामा लावला पण चांगला बराबर. मला वाटलं सोनं केलंय. मकर संक्रांत गोळ्या येणार ना फोटोशूट साठी. ते काय सर म्हणलं तिळाचं ना तिळगुळाचं काय करतील बाया काय सांगता येणार नाही. तिळगुळाचं करतील नाही बटाट्याच करतील. नवीन नवीन ट्रेंड आल्यात, जुने सण त्याला नवीन ट्रेंड आणून त्याला बरोबर मिक्सचर करून टाकला डायरेक्ट. फोटोग्राफरला चोप दिला पाहिजे त्याच्यात, बाकी नाही कुणाचं काय. मेकअप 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 पोते घालून आणली पाहिजे. त्यांनीच लावलंय येडे आणला. इथं शोधा रे ते दादा पारस अपार्टमेंट कुठं आहे?
गौऱ्या गौऱ्या अंगा.
अ इथून पुढं लेफ्ट साईडला आणलंय ना ते.
चल पुढं आपण बघूया. हा लाल बिल्डिंग आहे असं वाटतंय मला.
ते पोरांना विचार नाही तर कुठं रे? अरे त्या ते लेफ्ट साईडला म्हणलेले मला.
माझ्या साईडला ना
भक्ती रिव्हर पारस अपार्टमेंट इथं असेल ना.
बघ,
भक्ती कॅसेट गेट.
नुसतेच बघते. शक्ती कुठं गेली?
त्या माणसाला विचार बरं.
कुठल्या हा चल त्याच्या. पारस अपार्टमेंट कुठे हो?
पास पारस अपार्टमेंट कुठं इथं?
मी पण शोधतो एक जणाचा पत्ता.
अरे ते पुढं ते पुढं कोण आहे? हा कोण आहे?
पुढं हात केला भाऊनी, मला काय माहित कोण या.
हा कोण आहे पण? अग ग Paras apartment.
Two thousand years later.
तो नाव काय सांग?
शिवांश.
सुट्टी शाळेला तुला?
मग
हे खाल्लंच नाही वाटतंय बघ. वा ये अरे शेवटचं रे तुकडं डायरेक्ट. ते मक्याचं नाही पांढरं पांढरं तेच होतं ते फक्त. आता याचं उरलेलं गोडच खाईन, आपल्या याचं उरलेलं गाई खाईन, गाई ही गाई खाय का पुरा. प्रणय दादा काळोखे मॅचवर गेम. वा <laughs> आलं तू कुठं होता? याला याला असं काय जळगावला? अरे का रे लाजत काय हा? शाळेला किती तुला तू?
यू के जी नाही.
दा, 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 दा. ए ते गाईला टाक गोड्याचं, गाईच खाईन. हं. ये नाही खाणार ती. बघा ते नुसतं उठून दे की मग. गाईशिवाय कोणच नाही खाणार रे आता यांचं. निघते का नाही? अहो, कडबा पण खाल्ला त्यांनी. बघ, चालू. अरे पाहिजे तसा कडबा खात नाही रे. लय हळूहळू चाललंय. सकाळ टाकून गेलतो आम्ही तवाच अजून हाय तेवढाच आणि दोघांचा पण. हा, कडबा ना चांगला भेटणार रे. कडबा भेटला नाही तर मग रुटीन लागेल त्यांचं बरोबर. तर तुमच्याकडे कडबा असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा का आपल्याला कुठून घ्यायला पाहिजे. म्हणजे यांचं बागन डायरेक्ट यांना लागन वर्षाला आपल्याला हजार एक कडबा, वर्षभर पुरण सगळ्या दोघांना डायरेक्ट. गोड येला पण. वा हम्म.
तुम्हाला हाती करायला.
हॅपी स्टोरी.
आजाद दाखव काय असतं, कसलं सोनं असतं दाखव. काळा पाहिजे का नाही? पुढल्या वेळेस बरोबर छान व्हायला मला.
कशाला खोलू, दादा दादा येणार आहे परत.
अरे दाखव कायच हे आहे का?
हम्म.
वा जमलं. आता हात धुवून चालू करतो. हा पुढल्या वेळेस दादा चहा किती वेळा प्याला? चहा किती वेळा आला? नाही प्याला? काय बोलतो, उठल्या उठल्या प्याला नाही का? अरे कम्प्युटर डायरेक्ट नाही आला एखादी. ते लॅपटॉप रिपेअरिंग वाले ना, त्यांना दिलेला आहे. त्यांना होतं काम, त्यांना आठवडाभर वापरायचे, त्यांना दिलाय मी. कसं मोकळं वाटतं एकदम. त्याला विकायचंच आला पण किंमत नाही नीट भेटत राव. त्याला मी घेतला पीसीला जवळपास वीस हजार रुपयाला, मॉनिटर घेतलाय जवळपास सतरा हजार रुपयाला, सदोतीस हजार रुपयाचं झालेलं आहे माझं. आणि ते मागताय ते माझ्या पंधरा हजार रुपयाला. म्हणून तुम्ही खुश वाटत नाही तो. आजा तिकडे. <laughs> मस्त चहा घेत होता. आई आपल्या एक चहा कर चांगला काळा चहा प्यायचा दादा. आता तर प्याला म्हणा नाही प्याला. <laughs> तर जवळपास आहे ना तीन पंचेचाळीस झाले. तो आता नेमकं आहे ना फायनल चालू झालेली इकडं आपल्या सावरदरीत. आम्हाला जायचं होतं, राव नाही गेलो, घरीच थांबलो. तळेगावरून आत्ता आलेलो आहे जस्ट. पण गोट्यावर गेलो, गोट्यावर आत्ता आलोय. आता परत जायला लागेल, कुठे विटी करायला लागेल, बरेच काम आहे. मग मग यायला उशीर होईल, त्याच्यामुळं आम्ही कॅन्सल केलं जायला. चहा केला आहे, चहा घेऊ बाई. एक सेकंड, नाही तर मोबाईल लावून दे. चहा घेऊ म्हणलं, ऑनलाईन बघता येईल आपल्याला फायनल, मग एवढं काय अडचण नाही यायची. टॉपची गाडी आहे आज इकडं सावरदरीत. सेपरेट फायनल सेपरेट आहे आज सगळं, त्यामुळे जास्त पब्लिक इकडं.
Two thousand years later.
ही कुट्टी आहे तशीच आहे राव. अरे तेच अय ह्याची कुट्टी पाठवा राव. मी म्हणतो लय जाड जाड कांड आहे, अजिबात नाही खात. हाय तसायच रे, लांब टाक टाकलेलं की सर. हो लय जोरात खात आहे सगळं. असं उचली ते मग समाप्त केला गांड वहिनी.
पाच मिनिटं झाले ठेवून फक्त याला तांबड्याला. या चोख्याला आत्ता ठेवलंय, त्याला तरी फ्रेश दिलं, याचं त्याला दिलं सकाळचं थोडंच काल खाऊन दे मरू दे. अ याची कुट्टी करणार डायरेक्ट ह्याची पण मग कळ आपल्याला खाते का नाही याची कुट्टी केल्यावर. दोन टाकतो जरा. दिली मका जवळपास जाऊन तीन दिवस जाईना आई हाय तशी. आणि कुट्टी पाडा टाकली मका, त्याची कुट्टी पाडली की ना सकाळपर्यंत चालून आपली आता. हा ओके. ही वाळली बरं का लगी, लय वाळती मका गोल्डन. जे कंच काढलेली ना त्यांनी कुट्टीवाल्यांनी, ते वाळून जाते ती. जे आम्ही आणायचं ना ती साऱ्यावरची ती चांगली होती, ती चांगली फ्रेश राहायची. ती ना लय दिवस व- अशी हे व- हे राहायची आणि अशी वाळत नव्हती लवकर, आणि खायची पण चांगली मस्त ही. येवलं येडा आहे खायला, सगळं खाऊन मोकळा आला अख्खं. गोड पण लय येड आहे खायला. फक्त हे वावटेली हे लवकर खात नाही. पण केस पडा लागली बरं काही चांगली. केस पडली लय पडायची, आता नाही पडत लई. अरे खाणार नाही, आंबवण नको म्हणतोय रवा. अरे सेपरेट आंबो दुसरा आंबवण लागा आणायला लागायचं राव. माझ्या डोक्यात चाललंय याला आंबवण दुसरा पण म्हणतात नको आणू, याचा आंबवण ट्राय मारतो याला. नाही तर परत आता याच्यावर जर सोकावला ना दुसरं खायचं नाही, दुसरं तेच खाईन दुसऱ्या वेळेच. पहिले जोरात खायचा गडी, आणि हा तांबडा खात नव्हता, आता तांबडा खातो तो हा खात नाही. उलट गणित लावलं सगळं लोकांनी.